बघा आता येण्याची चांगली मजा आहे. हा, चांगली डाराडोर झोपली. हा, येईन येणार आहे काय येणार आहे, हाय का काही? ओ येईन बाई, बघा आता येणीच सुख सोळ. आ उठा,
मला माहितीच नाही वया, तुम्ही कवा शिकाले आणि येऊन बसल्या, नाही तर आडवी आली असते ना तुम्हाला.
नाही तर कसं? हा हा, आडवी यायचं सोडा, पाणी घेऊन काय येईन तुम्ही?
हा?
तुम्ही मुद्दामून झोपले असेल ही यावा नाही म्हणून.
काच मुद्दा नाही मुद्दा बाई.
हा, असं कुठं असतंय का? हा,
बरं आल्या तर बसावल्या आणि राहावल्या, दिवाळी होईल.
मी काय लगेच पाठविता का काय रा म्हणजे?
नाही पाठवत नाही लगेच, राहा म्हणलं.
हा,
वर्षाची सणसुदी आहे, तुम्हाला दिवाळीला बोलावलंय.
काय वर्षाची सणसुदी आहे, मागच्या दिवाळीला बोलावलं आणि काय ते चिरगुट घेतलं. हा, काय चांगलं घेता, तुमचा नाही भरोसा.
आता चांगलं घेते वाल्या,
हा
1,500 हजाराचं घेते आता चांगलं.
हा, मोठं घर पोकळ वासा आणि आवाजाती फसा फसा, अशी तुमची गत आहे.
नाही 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 नाही, आता चांगलं चांगली उठबस करीन, चांगली साडी घेईन, 1000 1,500 रुपयाची येईन, 8 दिवस राहा, दिवाळी खा, चांगलं टुमटुमीत होऊन जा.
हा, काय उडबस करीन, उडबस करीन काय तुम्ही सासू सुना काय उचलून आपटता का काय मला?
नाही आपटीत नाही हो, दिवाळीचं म्हणते रा, दिवाळी बिवाळी खा.
हा हं? मग पण काही म्हणा, तुमच्याकडे पाहुणचार करायची पद्धत नाही. येऊन अर्धा तास झाले का पाय धू का पाणी घ्या का काय आहे का?
आमचं गावच असं आहे, आमच्या गावाला नाही चाल.
हा? मागच्या वेळेस काय घेतलं ते चिरगुट त्या कामावालीला देऊन टाकलं, ती मला शिया देत होती.
दुकानात जाते चांगलं 2-2.5 हजाराचं आणते आता चांगलं.
काय 2-2.5 हजाराच्या नावाने मला लावा चुना तुम्ही. हा हा, मागच्या वेळेस केलं होतं ते फुळूक पाणी.
हा नाही हो, लसूण नाही लावणार.
हा,
नाही नाही, आता चांगलं गट पाणी करते ना,
चवना चोथा आणि ढसाडल डोसा. हा, काय गट करता का नाकात नाकात वतीता का काय माझ्या गट?
आता लय गट करीते. 4-5 वाट्या खोबऱ्याच्या घालीते, 10-12 कांदा घालीते, गरम मसाला घालीते, मग करते मासवाड्या.
हा, घालशाल तर काय तुमची जागे जरी चालली वायाला.
मग आमच्या इथं खायलाच लागते.
हा, खायलाच लागत म्हणून मागच्या वेळेस फुळूक पाणी करून दिलं.
मग आता लय ना गट करते बाई.
काय घातलं होतं मागच्या वेळेस? 8 दिवस जाऊन तिकडं बेजार झाले होते मी. हा हा, तुम्ही मुद्दामून टाकला असन जास्ती.
हा मसाला वापरला, संध्या मसाला काय आता मुद्दाम पडला असून माझ्या कोण दिसत नाही म्हणून.
हा, पाडला असन. येणीला चांगलं जुलाबाव बसावली. हा, पिशवी तरी घ्या जरा.
हा
हा, पिशवी नाही हातातली घेतली काही नाही, खुशाल मारीत बसलात गप्पा.
काय आणले पिशवीत आता काय माहिती वय.
हा हा, आणल्यात रताळ खा.
मग रताळ खाऊ आम्ही,
हा, दात आहेत का खायला तुम्हाला?
नसलं जात तर खाईन का इचूर गाळून सार गाळून. माझी लेक नाही आली काय नाही आली, माझी लेक बरी आहे का?
दोघींनी यावं त्या घरावर कोणी लक्ष ठेवावा? हा, गुर आहे, ढोर आहे, तिचा नवरा आहे, 4 पोर आहे, ते कोण पागणार?
अहो यायचं रातच्या रात घेऊन.
आम्ही गेल्यावर येईल ती. लेकीचा लय कुळ का तुम्हाला?
दिवाळी आहे, वर्षाची सणसुदी आहे.
हा, दिवाळी आहे. मग मला कशाला बोलावलं?
आता मला वाटलं येईन हिने पण यावा ना.
दिवाळी येत. हा, कशाला यावा? वर वर माया आणि उपाशी ग माया.
आता बरे आल्या रा चांगल्या.
हा,
मग चांगली खालवर दिवाळी करते.
काय केलंय सुननी, ठसकावलंय किती. हा?
सुन काय मसाला भाजी ती.
काय मसाला वाजवती? हा?
मसाला तळीती ना मासवड्याला.
घरदार खोकावलं आणि कालवान नाही दाखवलं, अशी तर तुमची गत. लग्नामध्ये काय तो आयेर अन काय तो रुखवत अन काय पार लोकांनी आमच्या तोंडामध्ये शेण घातलं.
आमच्या गावाला अशी चाले बाई.
काय चाले?
हा.
असं कुठं असतंय का पण? हा, येईन आली कसं हे करावा, कसं जरा पायगाड्या टाकावा ते देतात.
आमच्याकडं नाही पायगाड्या टाकती चहा पाणी.
फक्त बोलून चुना लावा आणि निघा तुमच्या घरी, नाही का?
हा. नाही नाही, चुना नाही लावायचं.
हा, काय ती पोर पोर दिली तिला नाही जेवण बनवता येत का नाही गुरांचं करता येत.
उठबस करू.
हा,
काय माहिती का एवढी येडी आहे का काय?
इडी आहे का काय म्हणजे?
तुम्ही याड म्हणलं बाई, दुसरं जग याड म्हणन.
अहो, तुमचं तोंड लय चालत तसं पोरीला शिकवायचं होतं.
आता शिकवायचं का पोटात शिकवायचं काय?
हा हा, निंदा करायसाठी आले.
हा, दिवाळीला नाही आल्या.
कशाला बोलून घेतलं मला? द्या माझी बॅग, जाते मी आपली.
हा, कारला का जाऊ रा.
हा हा, वा रे वा, तुमचा तर उलटा न्याय.
दिवाळी आली, 2-3 दिवस राहा. गा गा.
आई कधी आल्या?
आबा अर्धा तास येऊन झालाय कवाच तुझ्या सासूला पाण्याचं म्हणते, कशी ऐकते तुझी सासू? हा,
हा काय मी आत होते, ऐकलंच नाही मी.
बरं आहे का तुझं बाई?
हा बरं आहे, तुमचं बरं आहे का?
हा बरं आहे, बरं आहे.
नाही, पाय पड.
हा, रामकृष्ण हरी.
हा.
काय झालं, अर्धा एक तास झालाय कवाचं पाणी पाणी म्हणते, आमच्या गावात पाणी साठलंय. हा, खरं का ग बाई?
नाही हाय ना, आणलंय पाणी.
आणि मग ये का अशी माझी येईन माझ्याशी असं खोटं बोलत हा?
का हो आई?
धरा तुमचं पाणी, मी नाही परत तुमच्या इकडे येणार कधी. जाते ग बाई.
अहो प्या.
काय प्या? हा हा
बाई, येड्या नका करू.
ताई कसं काय?
हा, ताई बरी आहे.
ताईच कस काय?
ताईला काय झालंय? ताईचं सुखाचं सोहळं चाललं, तिला भेटलाय राजकुमार. सासू भेटली आईवानी.
हा ना बाई, गारानच कराय आली बाया निंदा करायसाठी.
हा, पाहिलं का
हो आपली ताई,
हा
बाई?
ताई ना आणलं ती तिथं जरा शांतता घ्या.
ताई नांदती.
बाई मी जाते, राहू दे.
हा आवरा.
काय राहता तुमच्या इथं?
काय अहो आई, ताईंची सासू होती आणि तिला असं काय खालून पाडून पडल्यावर तिथं ताईंला सासूरस करणार नाही का?
काय बाय, मी आता हा विचारच नाही केला. हा,
काय विचार नाही केला तुम्ही, अजिबात पुढचा विचार करीत नाही काय.
माझ्या डोक्यातच नाही आलं.